महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शासनाच्या निर्णयानुसार मानधन न देता अंगणवाडी सेविका मदतनीसाला कमी मानधन देण्याच्या निषेधार्थ राम बाहेती यांच्याकडून आली आहे मोठी अपडेट. जनसुरक्षा विधेयकाला विरोध करत अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा मोर्चा प्रलंबित मागण्यासाठी सोळा रोजी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढणार. राम बाहेती यांच्याकडून मोठी अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. शासनाच्या निर्णयानुसार मानधन न देता अंगणवाडी सेविका मदतनीसाला कमी मान देण्याच्या निषेधार्थ तसेच जनतेची मूलभूत अधिकारावर घाला घालणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आयटक प्रणित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने सोमवारी पैठण येथे दोन तास भर उन्हात मोर्चा. राम बाहेती यांच्याकडून मोठी अपडेट. नेतृत्वाखाली धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अंगणवाडी कर्मचारी महिलांनी तसेच सर्वसामान्य जनतेच्या लोकशाही अधिकारावर घाला घालणारे महाराष्ट्र शासन अनुपाहत असणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाच्या कर्मचाऱ्यांनी कडाडून विरोध करावा असे आवाहन राम बाहेती यांनी यावेळी केले. अधिकाऱ्यांच्या गैरहजर असल्याने सहाय्यक अधिकारी तवार फोपसे यांना निवेदन देण्यात आले. तीव्र ऊन असल्यामुळे ज्याप्रमाणे शाळांच्या वेळा कमी करण्यात आल्या आहेत तसेच अंगणवाडीच्या देखील वेळा सकाळी आठ ते बारा करण्यात याव्या. सेविकांचा कार्यभार सांभाळणाऱ्या सर्व मदतनीस कार्यकर्तींच्या जागेवर थेट बढती द्यावी, थकीत प्रवास भत्ता द्यावा, पोषण ट्रॅकरमधील अडचणी दूर कराव्यात, अतिरिक्त कार्यभार सांभाळणाऱ्या कार्यकर्तींना मोबदला देण्यात यावा आदी विविध मागण्यासाठी चर्चा करण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी सध्या तालुक्यावर मोर्चे सुरू असून येत्या सोळा एप्रिल रोजी जिल्हा परिषदेवर जिल्हाभरातील शेकडो अंगणवाडी कर्मचारी विराट मोर्चा काढणार आहेत. पैठण गेटजवळ आयटक कार्यालयापासून सोळा रोजी दुपारी बारा वाजता सुरू होणाऱ्या मोर्चात जिल्हाधिका भरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. मोर्चाच्या आयटक युनियन जिल्हाध्यक्ष कॉम्रेड राम बाहोती, जिल्हा सचिव तारा बनसोडे, युनियनच्या पुढारी कॉम्रेड शीला साठे, कॉम्रेड मीरा अडसरे, अलका सोलाट, सरला शिंदे आदी हजर होते. धन्यवाद.